आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे सावजी स्टाईल नॉनव्हेज रेसिपी. ही रेसिपी थोडी वेगळ्या प्रकारची आहे आणि हटके आहे. चला तर मग मी करून दाखवते. वाव, मस्त भाजी आहे. हे बघा किती छान भाजी दिसत आहे. एका पातेल्यात तेल घेतलं, बऱ्यापैकी तेल लागतं ह्या भाजीला, आणि 4 अंडी घातली उकडलेली. अगोदर उकडून घेतली अंडी आणि आता तेलात तळून काढली. आणि आता त्याच तेलात झिंगे तळून काढले. छान थोडं गुलाबी रंगावर छान तळून काढले, गुलाबी रंग येईपर्यंत. हे बघा असे. अंडे आणि झिंगे तळून झाले. हे बघा, आता त्याच पातेल्यात त्याच तेलात बारीक चिरलेला कांदा घातला आणि छान परतून घेतला लाल होतपर्यंत. अशाच माझ्या सावजींच्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. हे बघा छान लाल कांदा झाला आहे. आता अद्रक लसूण पेस्ट घातलं, ते पण छानपैकी परतून घेतलं. सावजी मसाला घातला, धणे जिरे पावडर घातलं, हे पण छान परतून घेतलं. सावजी मसाला, धणे जिरे पावडर. आता बऱ्यापैकी तिखट घातलं.
हळद घातली, हे पण थोडं परतून घेतलं आणि पाणी घातलं. आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि छान उकळी काढली. छान पाणी उकळलं. आता त्यात झिंगे, तळलेले झिंगे आणि अंडी घातली आणि झाकून 10 मिनिटं शिजू दिलं. वाव, मस्त कलर आलाय. बघा किती सुंदर भाजी दिसत आहे आणि छान तेलाचा तवंग आला आहे. मस्त, बढिया. 10 मिनिटानंतर आपले झिंगे आणि अंडी शिजलेली आहे. आपली भाजी ऑलमोस्ट तयार झाली आहे. आता बऱ्यापैकी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर 2 मिनिटं झाकून ठेवलं. आपली भाजी तयार आहे, रेडी टू सर्व. खायला तयार आहे आपली भाजी. या खायला. मस्त सावजी पद्धतीची झिंगे आणि अंड्याची भाजी तुम्ही पण करून बघा. मस्त, बढिया, मस्त तेलाचा तवंग आणि झणझणीत भाजी झाली आहे. वाव, मस्त. तुम्ही पण करून.